नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर sociology विषय 2026 UPSC MPSC याबद्दल भरपूर चर्चा चालू आहे. त्याच्यापैकी एक महत्वाची चर्चा काय लक्षात घ्या की याचे रेफरन्सेस काय आहेत. तर आपण याच्या आधी जे सेशन घेतलं होतं त्याच्यामध्ये रेफरन्सेसवर चर्चा केलेली आहे, पण मी तुम्हाला ॲडिशनल काही इन्फॉर्मेशन आज देणार आहे पर्टिक्युलरली एका बुकबद्दल. They actually हॅरलंबोस अँड हॉलबॉन या पुस्तकाबद्दल 8th addition आहे आणि लक्षात घ्या याच्यानुसार काही चर्चा होणार आहे. आता मी तुम्हाला काय सांगत आहे की आपल्या इकडे विविध प्रकारचे स्टुडंट आहे. काही स्टुडंट काय करत आहेत, UPSC prepare करताय फक्त, काही MPSC prepare करताय, काही कंबाईन करतायत. कंबाईन म्हणजे कंबाईन प्रिपरेशन करताय त्यांचं ॲक्च्युली. तर त्याच्यामध्ये हे कोणासाठी आहे लक्षात घ्या की UPSC चे जे स्टुडंट आहेत, जे इंग्लिश मराठी आहे दोघांसाठी पण चर्चा आहे. मराठीमध्ये हे पुस्तक अवेलेबल नाहीये, पण त्याच्या नोट्स अवेलेबल करून घ्यावे लागतील तुम्हाला. का लक्षात घ्या, तर जर आपण एक अनालिसिस केलं UPSCच्या क्वेश्चन पेपर पॅटर्नचं, क्वेश्चनचं पेपर पॅटर्न म्हणण्यापेक्षा क्वेश्चनचं, तर काय समजून येतं माहिती आहे का तुम्हाला की जे प्रश्न आहेत ह्या काही पर्टिक्युलर रेफरन्सेस मधून येत आहेत. कुठल्या रेफरन्सेस मधून येतात ॲक्च्युली? एक तर जॉर्ज रिट्झर नावाचं पुस्तक आहे, त्याच्यावर पण आपण एक वेगळी चर्चा करणार आहोत. पण आजची चर्चा आहे हॅरलंबोसवर. हॅरलंबोस अँड हॉलबॉन हे पुस्तक असं दिसतं, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला 8th addition नुसार अनालिसिस देणार आहे. त्याच्यानंतर आहे किती तीन रेफरन्सेस महत्वाचे मी तुम्हाला सांगत आहे. एक आहे हॉर्लंबोस, हॅरलंबोस इथे दिसत तुम्हाला, रिट्झर, आणि त्याच्यानंतर आहे इग्नूचं जे नोट्स असतात, Indira Gandhi National Open University. या तीन रेफरन्सेस मधून जास्तीत जास्त पेपर ॲक्च्युली कव्हर होऊन जातो असं लक्षात येत आहे. म्हणजे जर तुम्ही सेल्फ स्टडी करत असाल एखादी वेळेस लक्षात घ्या आणि तुम्हाला माहीतच नाही हे बुक्स कुठले आहे, रिट्झर कुठला आहे, त्याच्यानंतर हॉर्लंबोस का आहे, तर ॲक्च्युली तुमचं प्रिपरेशन हे वाया जाण्याची शक्यता खूप जास्त आहे. म्हणून हे रेफरन्सेस तुम्हाला माहीत पाहिजे, इग्नो, रिट्झर, हॅरलंबोस. त्याच्यामध्ये आज हॅरलंबोसचं ॲक्च्युली हॉलबॉनचं तुम्हाला मी अनालिसिस देणार आहे. काही बाकी रेफरन्सेस काय लक्षात ठेवायचे तुम्हाला, इग्नो न्यूजपेपर वाचायचा आहे, the Hindu Express, EPW magazine वापरायचं आहे आणि क्लास नोट्स वापरायचे आपल्या, कारण हे जे रेफरन्सेस मी सांगतो ते त्याच्यामध्ये तुम्हाला रिफ्लेक्ट झालेले मिळणार आहे, त्यांचं प्रतिबिंब तुम्हाला मिळेल. ठीक आहे. आता बघा मी काय केलेलं आहे की हॅरलंबोस हे जे पुस्तक आहे त्याचे कुठले कुठले पेजेस आणि त्याच्यामध्ये काय काय वाचायचं आहे तुम्हाला, हे तुम्हाला ॲक्च्युली काय इथे दिलेलं आहे. मी एक गोष्ट लक्षात घ्या की पेपर 1 म्हणजे काय नाव आहे, फंडामेंटल्स ऑफ sociology, समाजशास्त्राची मूल तत्वे, म्हणजे थेरीज आणि थिंकर्स हे महत्वाच्या गोष्टी आहेत, बरोबर आहे. तर ज्या थेरीज आणि थिंकर्स आहेत, सगळ्यात बेस्ट रेफरन्स कुठला आहे UPSC साठी, तर तो हॅरलंबोस आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला आणखीन सांगतो की ज्याही नोट्स तुम्ही वापरणार आहे, कुठल्या कोचिंग क्लासच्या असतील, कुठलं बुक असेल, त्यांचा बेस्ट रेफरन्स काय असणार आहे, तर इग्नो, रिट्झर आणि हॅरलंबोसच असणार आहे. त्याच्यामुळे हा बेसिक रेफरन्स आहे, याच्यावरूनच बाकी लोक आपल्या नोट्स बनवत असतात, कदाचित त्याला सोपं करतात किंवा त्याला जास्त अट्रॅक्टिव्ह बनवतात. ओके, एवढाच फरक असू शकतो. ठीक आहे. आता लक्षात घ्या की मी काय सांगतोय तुम्हाला की हे पुस्तक मस्ट आहे, त्याचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन आपल्याकडे अवेलेबल आहे, पण हे कुठलं पुस्तक आहे आणि कसं वाचायचं हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. ठीक आहे. आता एक लक्षात घ्या की सोशोलॉजिकल जे थिंकर्स आहेत, ओके, त्याच्या आधी तुम्ही काय केलं पाहिजे, त्याचे पर्स्पेक्टिव्ह केले पाहिजे. कुठले पर्स्पेक्टिव्ह असतात तुम्हाला माहित आहे, सिद्धांत कुठले आहेत. पॉझिटिव्हिझम म्हणजे प्रत्यक्षवाद, ओके. मग त्याचे क्लोज कुठले सिद्धांत आहे, मार्क्सिझम, फंक्शनलिझम म्हणजे प्रकार्यवाद, बरोबर आहे. हे तुम्हाला वाचायचं आहे. त्याच्यानंतर नॉन पॉझिटिव्ह गैर प्रत्यक्षवादी कुठले आहेत, फिनोमेनॉलॉजी, इथनोमेथोडॉलॉजी, बरोबर आहे, या सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम. हे तुम्हाला कुठे चांगले वाचायला मिळू शकतात, तर चॅप्टर 1 जे आहे किंवा ते इंट्रोडक्शन म्हणून दिलेलं आहे हॅरलंबोसला, त्याच्यामध्ये सुरुवातीला 9 ते 17 पेज नंबरवर सोशोलॉजिकल पर्स्पेक्टिव्ह, समाजशास्त्रीय सिद्धांत त्यांनी दिलेले आहे. इथे ते संपत नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर चॅप्टर 14 जे आहे, ऍक्च्युली शेवटचं जे चॅप्टर आहे हॅरलंबोसचं, त्याच्यामध्ये याच थेअरीचं एक्सपान्शन त्यांनी दिलेलं आहे, त्याची टीका पण दिलेली आहे. ओके, म्हणजे आपण म्हणू शकतो ऍक्च्युली त्याला क्रिटिसिझम ऍक्च्युली त्यांनी दिलेला आहे. म्हणजे सिद्धांत जर वाचायचे आहे तुम्हाला चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग करून घ्यायचे आहे सिद्धांत, ज्याचा सिद्धांत स्ट्रॉंग आहे त्याचे थिंकर स्ट्रॉंग आहेत, ज्यांचे थिंकर स्ट्रॉंग आहे त्यांचा पेपर 1 स्ट्रॉंग आहे, ज्यांचा पेपर 1 स्ट्रॉंग आहे त्यांचा पेपर 2 स्ट्रॉंग आहे, आणि ओव्हरऑल ऑप्शनल ज्यांचा स्ट्रॉंग आहे त्यांचं UPSC आणि MPSCचं प्रिपरेशन चांगलं आहे, सक्सेसचे चान्सेस जास्त आहेत असं आपण म्हणू शकतो, बरोबर आहे. येस, म्हणून सिद्धांत इंट्रोडक्शन चॅप्टर, त्याला चॅप्टर 1 नाही नाव दिलं त्यांनी, इंट्रोडक्शन असं दिलेलं आहे. आणि चॅप्टर 14 जो शेवटचा आहे, म्हणजे पहिल्या आणि शेवटचा, त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, सिद्धांतावर चर्चा दिलेली आहे. ठीक आहे, आता लक्षात घ्या, थिंकर्ससाठी काही वेगळं चॅप्टर नाही आहे याच्यामध्ये, जे जे पॉइंट्स येतात त्याच्यामध्ये थिंकर्स काय बोलतात त्याच्याबद्दलची चर्चा त्यांनी दिलेली आहे, बरोबर आहे. आता स्ट्रॅटिफिकेशन, स्ट्रॅटिफिकेशनचे सिद्धांत तुम्हाला आणि केस स्टडी जर वाचायची असेल, कारण केस स्टडीज असतात इम्पॉर्टंट पेपरमध्ये, कधी कधी तुम्हाला कोट करावे लागतात, भरपूर केस स्टडीज आहेत, पण काही इम्पॉर्टंट केस स्टडी तुम्हाला कधी कधी कोट करावे लागतील. ठीक आहे, केस स्टडीजवर प्रश्न येत नाही, लक्षात घ्या, ते कोट करावे लागतात तुम्हाला तुमच्या आन्सरला जास्त ऍक्च्युली स्ट्रॉंग बनवण्यासाठी. पेज नंबर 21 to 37 वर काय दिलेलं आहे, चॅप्टर 1 स्ट्रॅटिफिकेशन हॅरलंबोस मध्ये 21 to 37 मध्ये त्यांनी सिद्धांत दिलेले आहे, मार्क्सवादी सिद्धांत दिलेला आहे, फंक्शनलिझम दिलेला आहे, वेबेरियन पर्स्पेक्टिव्ह दिलेला आहे, बरोबर आहे. आणि सोबतच या चॅप्टरमध्ये तुम्हाला केस स्टडीज पण भेटू शकतात, हे पण महत्वाचं असेल. त्याच्यानंतर chapter number 2 gender versus sex असं एक त्यांनी युनिट बनवलेला आहे. आणि याच्यामध्ये मग पेट्रिआर्की, डिव्हिजन ऑफ लेबर जे आहे, सेक्शुअल डिव्हिजन ऑफ लेबर आहे, त्याबद्दलची चर्चा आहे. पेट्रिआर्कीचा उगम कसा झाला, त्याचं वर्किंग कसं असतं, याच्याबद्दल मग सिल्विया वेल्बी ऐकलं असेल तुम्ही, कार्ल मार्क्स ऐकलं असेल, शेलिओ ऑटनर ऐकलं असेल. ओके, या सगळ्यांच्या ज्या ऍक्च्युली सिद्धांत आहे ते या चॅप्टरमध्ये दिले. चॅप्टर 2 मध्ये पेज नंबर 99 ते 119 म्हणजे 20 पेजेस आहेत. पुस्तक मोठं आहे, बल्की आहे आणि जे फॉन्ट आहे तो छोटा आहे ऍक्च्युली, लक्षात घ्या, त्यामुळे खूप जास्त कंटेंट त्याच्यामध्ये कव्हर होतो. ठीक आहे, तर जवळपास 200 ते 225 पेजेस मी इथे सांगितलेले आहे. प्रत्येक जण याचा वापर वेगळ्या प्रकारे करता हे लक्षात घ्या. ओके, येस, त्याच्यानंतर आहे religion, page number 431 to 457, chapter number 7.
त्याच्यामध्ये मग त्याचे धर्माचे सिद्धांत दिलेले आहेत. काय दिलेले आहेत? सिद्धांत. मार्क्सचा सिद्धांत, वेबरचा सिद्धांत, मेलेनोस्कीचा सिद्धांत, ओके, त्याच्यानंतर डरकाईमचा सिद्धांत, नेचरिझम, ॲनिमिझम, या सगळ्या संकल्पना तिथे एक्सप्लेन आहेत, वेल एक्सप्लेन आहे. असं एक्सप्लेनेशन दुसरीकडे तुम्हाला भेटणार नाही. त्यानंतर ऍक्च्युली लक्षात घ्या की आणखीन काय दिलेलं आहे, टाइप्स ऑफ रिलिजियस ऑर्गनायझेशन, म्हणजे प्लुरलिझम म्हणजे काय, सेक्ट म्हणजे काय, कल्ट म्हणजे काय, मिलेनियर मुवमेंट म्हणजे काय, याची सगळी चर्चा तुम्हाला कुठे मिळेल ऍक्च्युली या चॅप्टर नंबर 7 ला मिळेल. म्हणजे सिद्धांत आणि जे दुसरे ऍक्च्युली अलाइड कॉन्सेप्ट आहे धर्मासंबंधी त्याची सगळी चर्चा चॅप्टर नंबर 7 ला तुम्हाला दिसून येऊ शकते. त्यानंतर आहे family, 509 to 528 page number, chapter 8. आणि मग फॅमिलीचे सिद्धांत आणि फॅमिलीमध्ये कसा बदल घडून येतो याबद्दलची चर्चा इथे दिलेली आहे. लक्षात घ्या की ह्या सगळ्या याच्यावर तुम्हाला प्रश्न दिसणार आहे, पण बेस काय आहे तर हॅरलंबोस, इग्नो आणि रिझर हा बेस असणार आहे. त्याच्यामध्ये ह्या गोष्टी चांगल्या प्रिपेअर करायचा तर हॅरलंबोस तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर पॉवर, सत्ता आणि समाज. सत्ता, मराठी स्टुडंट पण आहेत, सत्ता शब्द वापरायचा, शक्ती शब्द वापरणं चुकीचं आहे. पॉवरचं ट्रान्सलेशन वेगवेगळं होऊ शकतं, पण इथे सत्ता शब्द आला पाहिजे. ओके, फॅमिली, कुटुंब, ओके, त्याबद्दलचं पेज नंबर सांगितलेला आहे मी तुम्हाला. धर्म, इथे जेंडर वर्सेस सेक्स आपण ओरिएंटेशनला पण ऍक्च्युअली चर्चा केली होती. लिंगभाव असा शब्द आहे जेंडरला आणि सेक्स म्हणजे लिंग. Okay right. त्याच्यानंतर आहे स्टेट पॉवर, 579 to 600, 21 pages आहे, चॅप्टर नंबर 9. मग पॉवरचे वेबरचा सिद्धांत, त्यानंतर फंक्शनलिस्ट पर्स्पेक्टिव्ह, पार्सन आणि डरकाईम, त्याच्यानंतर ऍक्च्युली मार्क्स, मार्क्स सोबत आणखीन जे ऍक्च्युली बाकी थिंकर्स येऊ शकतात जे सहसा याला एक्सपांड करतात, निओ मार्क्सिस्ट पर्स्पेक्टिव्ह काय आहे याच्यावर चर्चा आहे, इलिट थेअरी दिलेली आहे. ओके, तर हे सगळं या 21 पेजेस मध्ये तुम्हाला दिसून येऊ शकतं. ठीक आहे. त्यानंतर एज्युकेशन 663 to 676, 663 ते 676, चॅप्टर नंबर 10 ला दिलेला आहे. ओके, आणि याच्यामध्ये याचे जे सिद्धांत आहे फंक्शनलिझम आणि मार्क्सिझम ते खूपच चांगल्या प्रकारे ऍक्च्युली यांनी एक्सप्लेन करून दिलेले आहे. तर अशा प्रकारे काही पेजेस तुम्हाला याचे कव्हर करायचे आहे. ऍडिशनल पेजेस करायचे की नाही याच्याबद्दल मग आपण पुढील याच्या काही याच्यामध्ये चर्चा करू शकतो. पण बेसिकली सिद्धांत जे आहेत आणि सिलेबसचे जे पॉइंट आहे एवढ्या याच्यामध्ये तुम्हाला मिळून येऊ शकतात आणि केस स्टडीज पण तुम्हाला दिसून येऊ शकतात. या प्रकारे तुम्हाला ऍक्च्युली हॅरलंबस वापरायचा आहे आणि चांगल्या प्रकारे काय करायचं ऍक्च्युली प्रिपेअर करायचं आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. याच प्रकारे इग्नो कसं यूज करायचं किंवा रिझर्वचं काय करायचं आहे याची पण चर्चा पुढील काही सेशनमध्ये आपण करणार आहोत. अजून काही तुमचे डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. ओके, लक्षात घ्या सगळ्यात शेवटी की क्लासमध्ये याच्याबद्दलच ऍक्च्युली नोट्स तुम्हाला भेटणार आहेत, पण प्रॉब्लेम कुठे असणार आहे जर तुम्हाला हे माहीतच नसेल, कोणी सांगितलंच नसेल तर हा खूप मोठा प्रॉब्लेम असणार आहे तुमच्या प्रिपरेशनमध्ये. Thank you.